हॅलो नमस्कार, मी धनुश्री स्वागत करते परत एका छानशा व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आनंदात असाल आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार, त्यामुळेच आज भरपूर कामं असणार आहे आणि आता दत्त जयंती पण येते, त्यामुळेच आजपासूनच मी गुरुचरित्र पण वाचायला चालू करणार आहे. 3 दिवसाचं पारायण करायचं म्हणत आहे. बघू आता कसं कसं संकल्प पूर्णत्वास जातो.
तर या पद्धतीने आजची काहीशी उंबरठ्याची पूजा जी होती ती केली होती मी. तर सकाळ संध्याकाळ धूप जाळावा असे सगळे म्हणतात, त्यामुळे मी पण जाळत असते आणि त्याचे खूप छान फायदे पण आहेत, त्यामुळेच मी पण करत असते. आणि बघू शकता अशी होती काहीशी आजची रांगोळी. बघा तुम्हाला आवडते का? त्यानंतर आता दत्त जयंती पण जवळ येते, त्यानिमित्तच मी गुरुचरित्राचं पारायण आजपासून चालू केलेलं आहे. 3 दिवसाचं करायचं असं मी म्हणत आहे. बघू आता संकल्पानुसार आणि अध्यायानुसार किती दिवसात होतं, नाही तर 7 दिवसाचं कंटिन्यू पूर्ण करून घेईन.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पारायण झालं, त्यानंतर घरची काही कामं शिल्लक होती, त्यामध्येच इन्क्लूड हे कपडे वाळवण्याचं काम पण माझ्या राहिलं होतं. तर सगळ्यात आधी छान अशी कपडे वाळवायला सुरुवात केली.
बटाटे लावलेले आणि इथं चहा ठेवलेला आहे. आता गुरुचरित्राचं वाचन झालेलं आहे आणि चहा प्यायचा राहिला होता, आता चहा घेऊया चला. तर याआधी पण मी तुम्हाला वरीची भाकरी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. तर ह्या वाटीनेच मी पाणी घेतलेलं आहे मोजून आणि फक्त मीठ चवीनुसार आणि थोडंसं एक चमचाभर तूप घातलेलं आहे. आता उकळी आलेलं आहे, त्यामध्ये मी पीठ घालून घेणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. आणि एका साईडला इकडं मी शेंगदाणा आणि बटाट्याची जी भाजी असते ती बनवलेली आहे उपवासाची, कारण आमच्या दोघांचा पण उपवास आहे आणि आम्हाला लाल कलरचीच भाजी आवडते, त्यामुळे मी जी बुक्का चटणी म्हणतात किंवा फकी चटणी म्हणजे ज्यामध्ये मसाला घालत नाही तिचा यूज केलेला आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल उपवास असताना लाल कशी भाजी बनवली. आणि आता हे 10 मिनिटांनी मी पीठ मळून घेणार आणि त्याच्या भाकरी कशा बनवते मी तुम्हाला दाखवते. याआधी पण मी व्हिडिओमध्ये भरपूर वेळा याच्या भाकरी कशा बनवायच्या हे दाखवलेलं आहे.
तर एक 10 मिनटं रेस्ट होऊ दे, मग गार पाण्याचा हात मी या पद्धतीने ओला करून घेतलेला आहे आणि असं मळून घेतलं आहे. आणि अगदी 2 मिनिटातच आपला हे बघा गोळा तयार होतो. गरम पाण्याचा वापर याकरता करायचा, कारण हे पीठ खूप चिकचिकीत असतं आणि जर तुम्ही गार पाण्याचा वापर करून मळलं आणि भाकरी करायला गेला तर त्या एकतर अशा थापत नाहीत आणि दुसरं तर लाटा गेला तर त्या सगळ्या साईडून अशा फाटून जातात. त्यामुळे थोडासा गरम पाण्याचा वापर करायचा. आता काय करायचं, हे पीठ सगळं असं या पद्धतीने एका बाजूला करून घ्यायचं आणि जेवढी भाकरी बनवायचं आहे त्या साईजचा गोळा घ्यायचा आणि त्याला गार पाण्याचा हात लावून या पद्धतीने मळून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही छान मळाल तितकी तुमची भाकरी पण खूप छान होईल. ह्या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी अशी लाटून घ्यायची आहे, कारण थापायला गेलं तर ही पीठ चिकट असल्यामुळे भाकरी थापली जात नाही आणि खूप वेळ लागतो. त्यामुळे ही पद्धत मी सोपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी इफेक्टिव्ह पद्धत आहे, बघू शकता एक 2 मिनिटातच याचा आकार बदलून जातो आणि भाकरी खूप छान लागते ही टेस्टी. तेल ज्यामुळे आपण तूप वापरलेलं असतं त्यामुळे कडाकडा लाटत घ्यायच्या, जेणेकरून भाकरी जाड नाही झाली पाहिजे. मध्ये जाड झाली तर चालेल, पण कडा जाड ठेवू नका. हे बघा या पद्धतीने आता मी या पद्धतीने तिला टाकणार आहे आणि दोन्ही साईडून मी तूप लावून भाजून घेणार आहे. त्याने काय होतं, हे पीठ चिकट असतं आणि त्यामुळे तशीच भाकरी जर आपण ठेवली तर ती खूप कठीण होते आणि खाण्यासाठी त्रास होतो. तूप लावलं की काय होतं, ती दीर्घकाळ मऊ राहते आणि खायला पण छान लागते.
योग्य पद्धतीचा वापर केला की जेवण खूप छान आणि चवदार होतं हे म्हणतात ते काही चुकीचं नाही. या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवली तर अशी टम्म नक्की फुगणार.
उपवासासाठी आज मला गुलाबजाम पण बनवायचे होते, तेच बनवत आहे. जास्त काही मी लोड घेतलेला नाही आहे. हे असं तयारचं एक पाकिट होतं, त्याच्यापासूनच बनवलेलं आहे. फक्त त्यामध्ये दूध घालायचं असतं हे सगळ्यांना माहीत असेल. या पद्धतीने बॉल्स बनवून घेतलेले आहेत, तेल पण तापवून घेतलेलं आहे. आता तळून घेते आणि हा पाक पण तयार झालेला आहे. थोडे थोडे टाकून तेल छान तापलं की गुलाबजाम पण छान भाजले जातात, नाहीतर ते वरचं कोटिंगच फक्त भाजलं जातं आणि वरून फक्त करपले जातात ते आणि काळे दिसतात. त्यामुळे या पद्धतीने मस्त असं फिरवत फिरवत हलक्या हाताने घ्या. हे बघा भाजत आलेत पण माझे.
आणि गरम गरम पाकामध्ये आपल्याला हे गुलाबजाम टाकायचे नाहीत, त्यांना काय होतं ते व्यवस्थित फुगत वगैरे नाही, त्यामुळे थोडं एक गार होऊ द्यायचं आहे पाक आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये ते ॲड करायचं. चला सगळे मी तळून घेते आणि मग तुम्हाला मी भेटते. पाक तयार झाला होता मगाशी आणि त्यात वेलची टाकायची राहिली होती, तीच मी आता टाकून घेते. आणि केशर अवेलेबल होतं म्हणून टाकत आहे. ते वेलचीची पावडर टाकून घेते आणि पाक गार झालेला आहे. गुलाबजाम पण टाकून ठेवते, म्हणजे छान मुरतील संध्याकाळपर्यंत. तर आता खूप वेळ झालेला आहे, तर सगळे मिळून इथे फराळ करायला बसलेलो आहोत. चला फराळ करून घेते आणि मग परत येऊन तुमच्याशी भेटते.
तर सकाळी मी पूजा मांडली नव्हती, तर इव्हनिंगच्या मुहूर्तावर मी ही पूजा मांडत होते. 5:30 वाजले होते आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवतात त्या पद्धतीनेच मी पूजा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण यावर्षी पहिल्यांदाच मी ह्या नवीन घरामध्ये जे मार्गशीर्षचे गुरुवार असतात त्याची पूजा करणार होते. त्यामुळे व्हिडिओमध्ये बघून जसं जसं करतात त्या पद्धतीनेच मी करण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्यात आधी स्वस्तिक काढलं, त्याला हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर छान असा पाट ठेवला, त्यानंतर कलशाला मध्यभागी स्वस्तिक काढलं, दोन्ही बाजूला दोन रेषा आणि त्यानंतर अष्टदिशांनी बोटं वळून पाण्यामध्ये सुपारी, 1 रुपया आणि हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या. त्यानंतर नारळ ठेवला आणि जो कलश होता तो स्थापित करून घेतला. त्याआधी मी पंती पण लावून घेतली आणि त्यानंतर कोणत्याही कार्याची सुरुवात गणपती बाप्पापासून होते, त्यामुळे गणपतीचे पण पूजन करून घेतले. आणि त्यानंतर बघू शकता या पद्धतीने मी पूजा मांडली होती. देवाचं दर्शन घेतलं आणि ही पूजा मी पहिल्यांदा केली. काही चूक झाली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी ती सुधारण्याचा प्रयत्न करेन.
स्वयंपाक माझा आवरलेला आहे. कुकर लावायचा तेवढा राहिलेला भाताचा. आणि इथं मेथीच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत आज मी, बघू शकता खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. आणि पुऱ्या पण तळून घेते आता. मग नैवेद्य भरूया आपण आणि पुस्तक वाचूया, कारण पुस्तक लवकर वाचते याकरता, कारण मला आरतीला पण जायचं आहे स्वामींच्या मठामध्ये. आज पहिला गुरुवार असल्यामुळे सकाळी पण जायला गावलं नाही गडबडीमध्ये, तर आता जायचा मी प्रयत्न करत आहे, त्यासाठी सगळं पटपट आवरून घेते.
जेवण आवरल्यानंतर नैवेद्य भरला आणि त्यानंतर छान असं पुस्तक वाचून घेतलं. लवकरच थोडं पुस्तक वाचलं होतं, कारण मला मठात पण आरतीला जायचं होतं. सकाळी दर्शन घेण्यासाठी स्वामींच्या मठात जाता आलं नव्हतं. पुस्तक वाचून घेतलं, आरती केली आणि बघू शकता अशी माझी पूजा झाली होती. चलो व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू परतच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.